सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत अन्नदानाचे महत्त्व. अन्नदान हे श्रेष्ठ दान असतं. तर विचारी माणसाने दिवसा असे कर्म करावे की रात्री सुखाने झोप येईल. तरुणपणी असे कर्म करावे की म्हातारपणी सुख मिळेल. या जन्मी असे कर्म करावे की परलोकात देखील सुख मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामीचरित्र याच्यातून आपल्याला कळतं की आपण ज्या नामस्मरण करत असतो, महाराजांचे नामस्मरण करत असतो, तर कशामुळे आपण नामस्मरणामध्ये गुंतून असतो, कारण जेणेकरून आपल्याकडून कोणतेही पाप घडले असेल दिवसभरात तर त्याचं आपल्याला क्षमस्व मिळेल किंवा ते पूर्णतनी म्हणजे पूर्णपणे तरी नाही माफी मिळणार, पण ज्याप्रमाणे आपण आपल्या नामस्मरणात गुंतलेलो असतो तर आपल्याला बाहेर इतर जगाशी काही घेणं देणं राहत नाही. याचप्रमाणे आपण नामस्मरण केलेलं असावं. नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचं जे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असतं त्यातून मुक्तता होते. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नम संकीर्तन साधना पै सोपे जळती पापे, जन्मस्तोरीचे गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनापेक्षा मोठं नाम आहे आणि श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेथे तेने सर्वार्थ पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. तर आपण आता बघणार आहोत अन्नदानाचे महत्त्व. अन्नदान करणाऱ्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान मानले गेलेले आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा सती देवास स्वर्गलोकात प्राप्त. अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करण्यास शिवलोकात अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोन्ही प्रत्यक्ष स्वरूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत नाही तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो, त्याचप्रमाणे अन्नदान केल्याने आपल्याकडचं दानही वाढतं. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळेच शरीरातील बळ वाढते. अन्नाच्या आधारानेच आपले प्राण टिकून राहतात. म्हणून अन्नदान करणारा प्राणदाता, सर्वस्व देणारा समजला जातो. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगत असते. अन्नदाता परमात्मा आहे याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा तेवढेच खावे. याचे नाव सात्विक आहार होय. शेकडो मनुष्य एखादा शूर असतो, हजारात एखादा पंडित असतो, लाखात एखादा वक्ता असतो, परंतु या सर्वात एखादा एकदाच दाता असतो किंवा नसतो. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेलेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाने स्मरण करणे या दोन्हीच गोष्टी परलोकात उपयोगी घडतात. म्हणूनच माऊलींनी आपल्याला सुद्धा रोज पंचमहायज्ञ करायचं सांगितलेलं आहे. पंचमहायज्ञाचे महत्त्व आहे. त्याचप्रकारे पंचमहायज्ञ म्हणूनही ओळखले जाते. हा एक हिंदू विधी आहे ज्यामध्ये 5 महायज्ञ असतात. 5 महायज्ञ म्हणजेच काय तर ब्रह्मयज्ञ. यामध्ये प्राचीन हिंदू धर्मग्रंथ असलेल्या वेदांचा अभ्यास आणि पठण यांचा समावेश आहे. पितृयज्ञ यामध्ये आपल्या पूर्वजांना अर्पण करणे आणि त्यांचा सन्मान करणे समाविष्ट आहे. तिसरा आहे देवयज्ञ. यामध्ये अग्नि विधीद्वारे देवी देवतांना नैवेद्य अर्पण करणे समाविष्ट केलेले आहे. चौथा आहे भूतयज्ञ. यामध्ये प्राणी आणि वनस्पतीसह सर्व सजीवांना अन्न आणि इतर गरजा अर्पण केल्या जातात. पाचवा आहे मनुष्ययज्ञ किंवा अतिथी यज्ञ. यामध्ये अतिथी किंवा गरजूंना आदरातिथ्य आणि सेवा प्रदान करणे समाविष्ट करणे म्हणजेच आपण याला मनुष्ययज्ञ म्हणत असतो. पंचमहायज्ञाचे महत्त्व असे मानले जाते की पाच महान यज्ञ केल्याने व्यक्तींना मदत होते, आध्यात्मिक वाढ आणि साक्षात्कार होतो. दुसरा आहे यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पूर्ण करा. कृतज्ञता आणि करुणेची भावना जोपासा. देवी आणि त्यांच्या सभोवतालच्या जगाशी संबंधांची भावना विकसित केली जाते. तर अशा प्रकारे माऊलींनी सुद्धा आपल्याला रोज सकाळी उठल्यावर पंचमहायज्ञ करायचं सांगितलेलं आहे. आणि अन्नदान हे श्रेष्ठदान मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आपण अन्नदान जास्तीत जास्त केलं गेलेलं पाहिजे. कारण जेवढा आपल्याला दिलेला आहे त्याच्यातला थोडासा तरी वाटा आपण प्राणीमात्रांना, मनुष्यांना, ज्या गरजू व्यक्तींना, ज्यांना गरज आहे त्यांना दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जन्माचं सार्थक होईल आणि आपल्याला सुद्धा परलोकात उपाशी राहण्याची वेळ येणार नाही. अन्नदान करणारा हा परलोकात अन्नदान ज्याने जो नाही करत तो परलोकात उपाशी राहतो. अन्नदान करणारा हा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपल्याने जमेल तेवढ्या आपला तो पूर्णपणे उत्पन्नातून थोडासा तरी वाटा हा अन्नदानात गेलेला असावा. स्वामींच्या कार्यात असो, कोणत्याही मंदिरात असो, दानपेटीत असो, आपण महाराजांची सेवा करत असतो, महाराजांच्या सानिध्यामध्ये आहे, तर महाराजांना काय आवडतं? तर महाराजांना सुद्धा आपले कर्म आवडतात. आपण ज्याप्रमाणे कोणाला मदत करतो आहे, गरजू व्यक्तींना मदत केलेली आहे, तर महाराजांना सुद्धा त्याच त्याच गोष्टी जास्त आवडतात. जेणेकरून तेच करून आपण महाराजांच्या जवळ जातो. अगदी नामस्मरण करून आपण महाराजांच्या जवळ जातो. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत असेच चॅनलवर कनेक्ट राहा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून daily vlogs तुम्हाला बघायला मिळतील. सर सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.